मी धनश्री व्हटकर लोणंदकर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज मी माझा जीवन प्रवास भाग 3 मध्ये बोलत आहे. तर 2 दिवस व्हिडिओ नाही टाकला काही कारणास्तव. तर कसं माझा जीवन प्रवास म्हणलं तर मी तुम्हाला सांगितलं की असं असं बालपण असं नाही का सगळं. तिथून पुढं म्हणलं तर माझी बहीण सोनाली, माझा लहान भाऊ निलेश आणि आई, असं आमचं चौघांचं कुटुंब. लहानपणापासनं तर माझी आई म्हणजे तुम्ही आहे माझ्या व्हिडिओमध्ये आहे आईचा 2-3 वेळा होती, म्हणजे लाजती व्हिडिओ काढायला लागल्यावर, तर म्हणजे लाजती म्हणजे तिला <laughs> लय कसतरी वाटतं. तर मग आहे ती व्हिडिओमध्ये, तुम्हाला माझ्या व्हिडिओवर गेल्यावर पाहायला भेटेल. तर आई मग आई रानात ही असं काम करायची, 2 बैलं ही म्हणजे आमची चुलते ही, आम्ही आमची फॅमिली जॉईंट फॅमिली होती. 2 बैलं त्यांचं सगळं बी आईलाच बघायला लागायचं, सगळं शेतातलं बितातलं सगळं आई बघायची. आमच्या घरी म्हणजे असं की कधी कधी आहे ना चुलीवर, म्हणजे चुलीवर स्वयंपाक असायचा. गावाकडचं कसं असतं, चुलीवर स्वयंपाक, परत पाणी बिणी सगळं चुलीवर तापवायला लागायचं. त्या चुलीला सरपण बी नसायचं. सरपण असं नसायचं की भरपूर असायचे शेत आहे, शेतात झाड आहे ती सगळे, पण सरपणच नसायचं. त्यावेळी आम्ही माझ्या माहितीप्रमाणे 2 रुपये 3 रुपये किलोनं सरपण आणलेलं आहे आणि ते सुद्धा चुलीला आहे ना, म्हणजे एक एक वेळेस तर अशी परिस्थिती होती की ते ओलं जळण भेटायचं सरपणसुद्धा. आणि म्हणजे खूप असं परिस्थिती खूप हालाकीची काढलेली, बालपण हालाकीचंच गेलेलं आहे तसं. कधी कधी तर शाळेत आहे ना, म्हणजे एक ड्रेस घ्यायचं, म्हणजे एक ड्रेस घेतला ना, आता शाळेचा फ्रॉक असायचा असा पिंक कलर आणि राखाडी कलरचा असा, तर तो मला वाटते काहीतरी I think 5वीपासनं 7वीपर्यंत 3 वर्ष एकच फ्रॉक वापरला शाळेसाठी. मी, माझी बहीण. दप्तर नावाचा तर प्रकारच नव्हता. एक म्हटलं तर आपल्या त्या पहिल्या कॅरी बॅगा भेटायच्या बघा, कपड्याचे असायचे बघा, त्या कॅरीबॅगमध्ये ना हे घेऊन जायचं दप्तर, दोन कॅरीबॅग आणि त्याच्या दप्तर न्यायचो. म्हणजे दप्तराचा विषयच नव्हता, दप्तर यूज करण्यासाठी नव्हतंच, आणि दप्तर यूज करण्यासाठीच नव्हतं आणि म्हणजे घेतलंच नाही काय. आणि एक माझ्या मते मला चांगलं आठवते, पाचवीत असताना 18 रुपये काहीतरी किंमत होती, ती कंपास घेतली होती. ती कंपास नववी पावतर यूज केली मी. आणि एक सेकंड हँड पॅड घेतला होता. सेकंड हँड म्हणजे असा नाही का लाकडाचा असतो पॅड, तो काहीतरी मी ती एक म्हणजे मुलगी होती, तिनं तो पॅड असाच आहे ना म्हणजे विकला तो मला, म्हणजे नाही का असाच. तर त्याची किंमत तिनं मला काहीतरी 10 रुपयाला काहीतरी दिला होता त्यावेळेस तो पॅड. आणि तो मी नववी पावतरच यूज केला. आणि हां, असंच आम्हाला एकदा चप्पल भेटायची, घ्यायचे म्हणजे नाही का वर्षातनं एकदा ड्रेस आणि चप्पल, यात्रेच्या वेळेस ड्रेस आणि चप्पल. तर यात्रा राहायची. बावधनचं बगाड सगळ्यांना माहीत असेल, त्या बावधनच्या बगाडाच्या परेडमध्ये बावधनचं बगाड सगळ्यांना माहीत असेल, वाई बावधनचं. तर त्या बावधनच्या बगाडाच्या वेळेस आमची यात्रा राहायची. त्या यात्रेच्या वेळेस आम्हाला कपडे घेतले जायचे. कपडे म्हणलं तर मग हां चुलते म्हणजे आता सगळं शेती ही सगळं आईच बघायची म्हणल्यावर चुलतेच घ्यायचे. तर मग त्यावेळेस माझ्या मते एक सँडल राहायचा बघा, लबराचा एक सँडल राहायचा, तो वर्षभर यूज करायला लागायचा. आणि शाळेचे कपडे म्हणलं की मग तो एक, मग असं व्हायचं की नंतर नंतर ते कापड शाळेचं झिजायचं. मग त्यावेळेस काय करायला लागायचं, त्याला म्हणजे नाही का एखाद्या जुन्या कुणाचं आहे ना असं म्हणजे फाटलेलं वगैरे कापड असलं किंवा शिवून वगैरे घालायचं, आणि प्लस ते फाटलेलं कापड आहे ना ते ना असं नाही का म्हणजे त्याला आहे ना जिथं बाबा फाटले तिथं झिरले वगैरे तिथं ते म्हणजे जॉईन करायचो असं. आणि पहिली ते चौथी पावता तर शाळेतनंच फ्रॉक भेटायच्या. ते निळी फ्रॉक राहायची बघा, निळी फ्रॉक आणि ते वरून नाही का ते पांढरं, हां तसं. चौथीवर तर काय नाही, मग पाचवीपासून तसं मग पाचवीला बी आम्हाला आहे ना पास काढायला लागायचा, इष्टी असायची, इष्टीसाठी पास काढायचा. मग इष्टीनं येणं जाणं शाळेत सगळं राहायचं असं म्हणजे नाही का. आणि माझ्या शाळेचं नाव म्हणलं तर बावधन हायस्कूल बावधन असं होतं.
त्याच्या बी खूप काही आठवणी आहेत, तिथले अनुभव बी खूप काही आहेत. आणि सांगायचं म्हणजे असं उद्दिष्ट की त्यावेळेस मला शाळेत प्रयोगवही नव्हती, म्हणजे वह्या भरपूरच नव्हत्या गेल्या, संगणक वगैरे अशा वह्या राहायच्या, पण मला ते वेळेला लवकर भेटायचं नाही. म्हणजे माझी तीच परिस्थिती, माझ्या बहिणीची बी तीच परिस्थिती, भावाची बी सेम. तर मग त्यावेळेस प्रयोग वही घ्यायची म्हणलं तर मला चांगलं आठवते. मग सरांनी, देसाई सर म्हणून होते आम्हाला विज्ञान प्रयोग वहीला, म्हणजे विज्ञान विषयाला होते आणि त्यांच्या विषयाचे प्रयोग वही होती. तर ती वही घेण्यासाठी मला म्हणजे सरांनी छड्या दिल्या, 2-3 छड्या दिल्या, वहीच नव्हती माझ्याकडं. आणि मग मी घरी गेले, म्हणजे नाही का, घरी गेल्यावर आहे ना असं असं वही पाहिजे, तर आईकडं काय पैसे नसायचे. आईकडं कधीच आहे ना, माझ्या मते ना, आमची आजी जेव्हा ते खर्चायला पैसे पाहिजे ना तेव्हा ते आजीकडून घ्यावे लागायचे, आजीकडून घ्यावे लागायचे. तर मग आजी कसं मोजकेच पैसे द्यायचे, तुम्हाला जेवढं लागतं तेवढ्यापुरतेच. म्हणजे आता तुम्हाला आहे ना आता तेल आणायचं ना, मग ते तेलापुरते तेवढेच पैसे भेटणार. मग तेल तुम्हाला 20 रुपये जर दिले, 30 रुपये दिले, तर तेवढेच ते खर्च काढावा लागायचा आईला, 8 दिवस म्हणा काय. मग तिच्याकडं पैसेच नसायचे. मग प्रयोग वही त्यावेळी मला चांगलं काहीतरी आठवते, 25 रुपयाला काहीतरी प्रयोग वही होती. मग ती वही घ्यायला माझ्या आईकडं पैसे नव्हते. मग अक्षरशः सोमजाईनगरमध्ये राहत होतो, सोमजाईनगरपासनं धनगरवाडा इतक्या आम्ही चालत गेलो, का तर पैसे नव्हतेच आईकडं. त्यावेळी काहीतरी 2 रुपये तिकीट होती एसटीला, पण ती तिकीट म्हणजे माझा तर पास होता, पण ती जी तिकीट काढण्यासाठी सुद्धा 2 रुपये नव्हते. तर ते 2 रुपये नव्हते म्हणून तिथून जवळजवळ 4-5 किलोमीटरचा काहीतरी प्रवास असेल किंवा जास्त बी असेल, माझ्या मते तर 4-5 किलोमीटर असेल. तर मग तिथं आम्ही चालत गेलो. चालत गेल्यावर मग आजीला पैसे मागितले, तर आजी म्हणली नाही पैसे नाही, असं तसं नाही का थोडंसं. मग तिथून मग आई आम्ही घरी आलो आणि त्या दिवशी मग मी शाळेला दांडीच आणली होती, मला चांगलं आठवते. मग देसाई सर दुसऱ्या दिवशी गेल्यावर मग सकाळचं आम्ही गेलो, मी गेले शाळेत. शाळेत गेल्यावर देसाई सर म्हणले, त्यांचा तासाचा टाईम आला, म्हणले आणली का प्रयोगवही कंप्लीट करून? तर मी म्हणलं सर नाही आणली. तर का नाही आणली? तर मग सांगाय थोडं वेगळंच वाटायचं, पण कधी ते कधी कुणाला आपलं नाही का सांगताच नाही आलं. पण त्यांनी थोडं काय जाणून घेतलं काय, मग त्यांनी एक सेकंड म्हणजे नाही का असं मुलं असतात की बाबा ते थोडासा अभ्यास करतात लास्ट वर्षाच्या वेळेस, आणि त्यातली एक वही मला दिली. वही दिल्यावर त्या वहीवर एकच प्रयोग म्हणजे केला होता, त्या सोडवला होता. मग ती वहीचं एक फर्स्ट पान फाडून तिथं मग सरांनी नाव टाकून द्यायला लावलं. मग एक वही कंप्लीट केली ती वही देऊन. मग ती वही मी माझ्या मते मला आठवते असं की मी ती वही एका रात्रीत, रात्र म्हणजे ह्याच्यात मी ती कंप्लीट करून दिली होती दुसऱ्या दिवशी. म्हणजे भरपूर शिक्षक लोकांनी बी त्यावेळेस भरपूर म्हणजे साथ दिली त्यामध्ये. आणि जमदाडे मॅडम असायच्या, त्या बी खूप म्हणजे कौतुक करायच्या. तर मग जमदाडे मॅडम नाही का माझं भरपूर कौतुक करायच्या. आणि मग त्याच्यानंतर असंच घरी आलं की सकाळचं एक तर आम्हाला आहे ना आई रानात लवकर जायची. मग सकाळची आमच्याकडं कामं असायची, सोनाकडं माझ्याकडं वाटून कामं असायची. मग सोनानं झाडू मारला की मी भांडी घासणार, सोना पाणी भरायची, पाणी भरपूर भरायला लागायचं हो. आणि सोना पाणी भरायला लागली की मी कपडे धुयाची असं. तर मग आमची पाणी असं भरायला लागायचं की आम्हाला मोटरपासून दाऱ्यावरनं पाणी घेऊन भरायचं म्हणलं की ते बैलांना जवळजवळ अर्धा ड्रम वगैरे भरून ठेवायला लागायचा. आणि घरातलं पाणी वेगळंच असं मोटरनं पाणी भरायला, <laughs> पाणी भरून भरून आम्ही सगळी हांडा दोन कळशा चिंबून ठेवल्या होत्या. तर अशी बरीचशी नाही ती, पण छान होतं तसं त्यामध्ये बालपण. आणि तुम्हाला सांगते मग असायचं. आणि संध्याकाळी शाळेतनं घरी गेलं की झाडू मारायचं, भांडी वगैरे असली ते घासायची. कारण आईला वेळच भेटायचं नाही अहो. आई फक्त सकाळी स्वयंपाक करून जायची रानात, संध्याकाळी म्हणजे जेवायला काय दुपारी आली येत असेल किंवा नसेल, कारण दुपारचं एवढं कसं आम्ही नसायचोच, आम्ही शाळेतच असायचो. तर आणि संध्याकाळी यायची 7 वाजायचे, 7 7:30 वाजायचे. मग तिथून ती येणार, स्वयंपाक करणार. त्यात आमच्या घरी लाईट नसायची, दिव्यावर सगळं. मग दिव्यावर म्हणलं की त्यावेळेस रॉकेल भेटायचं बघा, त्या रॉकेलचा दिवा लावायचा. मग तो आमच्याकडे दिवा कशाचा असायचं तर एक ते ह्याची बॉटल, काचेची बॉटल असायची, त्यात सुतळीची वात असायची आणि त्या ह्याच्यात आम्हाला हे भरायला लागायचं, रॉकेल भरायला लागायचं. आणि त्या रॉकेलचा दिवा असायचा, तो दिवा असा असायचा आत बाहेर खोल्या येत्या, पण मधल्या उंबऱ्यावर तो दिवा ठेवायला लागायचा, तेव्हा दोन्हीकडे उजेड पडायचा. मग अंधार पडल्यावर आम्हाला अभ्यास करायला, मग आम्ही उजेड जवळ गाडात पडत नाही तवर शाळेत गेल्यावर अभ्यास करत बसायचो असं. त्याच्यानंतर मग सांगायचं म्हणजे घरात लाईट नव्हती म्हणल्यावर हे TV विवी आणि तसलं मोबाईल बिबाईलचा तर काही विषयच नव्हता, मोबाईलच नव्हता, त्यामुळं काही विषयच नव्हता. अशी परिस्थिती. संध्याकाळचं मग आई भाकरी बनवायची, भाजी, मग आम्ही ते त्याच ताटावर असं झोपायचं, पेंगायचं. तर आई चारायची भावाला, ह्याला लहान होते ना ते, आमचं काय नाही, आम्ही आपलं हातानं खायचो. पण दिवस खूप म्हणजे लय क्रिटिकल दिवस, वाईट. ते वाईट दिवस तसे काढले बी. सगळ्यात म्हणजे सगळ्यात असं म्हणलं ना तर सगळ्यात म्हणजे असं वाटतं आईसारखं कोणीच नाही. तिची म्हणजे कमतरता नाही भरू शकत. जरी मी माझ्या कातडीची जोडी जरी करून जरी तिच्या पायात घातले तरी नाही, कधीच नाही. उपकार ते कधी आयुष्यभर फेडायचे म्हणले तरी फिटणार नाहीत. लय आमच्यासाठी आईने केलेले आमच्या. आणि मग त्याच्यानंतरचे दिवस म्हणजे असं की सगळं वाईट वाईट वाईट, साथ नसायची, वडील नव्हते, त्यामुळं आईला सगळं एकटीला सगळं बघायला यायचं. अक्षरशः आहे ना 100-100ची 50-50 क्विंटलची आहे ना गोण्या, एक 50 क्विंटलच्या गोण्या उचललेल्या आहेत. ज्वारीची पोती ही आमच्यासमोर सगळं. संध्याकाळी तुम्हाला सांगते गुरांचं बघायचं म्हणजे गुरांना वैरण तोडून ठेवायची, पाणी पाजायचं, शेण काढायचं, सगळं सगळं आईला करायला लागायचं. गुरांचं म्हणलं तरी गुरं काय एका जागी बांधून असायची. चुलते जेव्हा येतील ह्याच्याकडून मेंढराकडून तेव्हाच मग ते बैल सोडून इकडं तिकडं ही करायला लागायची, नाही तर ते एका जागीच बांधून असायची बैल. ते सगळं आईला बघायला लागायचं असं. आणि काय म्हणजे असं सगळं चालत राहायचं. कधी कधी आहे ना वेळेला तेल नसायचं, म्हणजे तेल डोक्याला तिच्या कधी कधी नसायचं, तर कधी कधी ती 4-4 दिवस इनी बी घालायची नाही. एवढं म्हणजे तिचं परपंच आणि ते मुलं हे म्हणजे आम्हीच खूप वाईट होतो. तर सगळं असंच चालायचं. व्हिडिओ खूप मोठा होत चालला आहे. तर बाय सगळ्यांना. लाईक करा चॅनलला, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन कोण असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि हाय ही सगळी माझ्या जीवन प्रवासाची खरी स्टोरी सांगते. अजून तर खूप स्टोरी मोठी आहे माझ्या जीवनात, अजून बरंच काय अदल बदल झाला आहे तो. आणि खरंच आमच्यासारखं जीवन कुणाचं नसावं, खूप वाईट जीवन. तर असो, पण त्यातनं काहीतरी शिकत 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 वर आलेलो आहे. तर बाय सगळ्यांना, बाय बाय.